छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. तर 2 मिनिटावरच आहे. आम्ही पण असेच जायचो ना रे लहानपणी शाळेत. मित्रांनो, आपण सिंधुदुर्गातल्या एका हिडन स्पॉटवर चाललो आहोत. एक असा स्पॉट आहे जिथे आतापर्यंत लोकांची गर्दी झालेली नाही आहे, पब्लिक अजिबात नसतं तिकडे त्या साईडला. तर आपण आता तिथे चाललो आहोत बघायला. मुलं आहेत त्यांना ते स्पॉटची माहिती झालेली आहे, तर तिकडे जातात ते, तुम्ही बघू शकता. ज्या ठिकाणी लोकं असतात त्या ठिकाणी त्या स्पॉटला काही मजा नसते आणि हा असा स्पॉट आहे जिथे नॉर्मली अजूनपर्यंत कोणाला काही माहिती नाही आहे. आणि माझ्या मते तरी मला असं वाटतं की हे लोकेशन आहे ते मी इकडे उघड करणं जरा चुकीचं होईल, त्याच्यामुळे मी हे लोकेशन ओपन करणार नाही आहे कुठे आहे ते. पण मी तुम्हाला तो स्पॉटवर घेऊन जातो. आता सावंतवाडीमध्ये जी लोकं राहतात त्यांना माहिती असेलच की मी आता नेमका कुठे आहे ते. तर तुम्हाला मी दाखवतो आता. हे बघा, मस्तपैकी शेतीचे दिवस आहे, पेरणी चालू आहे.
काय
ह्या म्हटलं काय करतात तुम्ही?
हे आम्ही शेती नांगरतो.
नांगरणी. हा हा,
पॉवर टिलर. होय होय.
चला. गावाकडची लोक एकदम खरंच म्हणतात ते खोटं नाही, साधी भोळी. त्यांनी लगेच कॅमेऱ्यामध्ये हात दाखवला. हे बघा, खूप भारीतलं आहे. हे समोर मंदिर आहे, मी तुम्हाला आता जाता जाता ते मंदिरही दाखवतो. आणि आपला शाहरुख हळूहळू पुढे चाललाय तो बघा. आता सध्या पाऊस दमदार पडलाय आजूबाजूला, तर पेरणीचं वातावरण आहे, पेरणी करतात सगळीकडे, पेरणी चालू आहे शेतामध्ये. आणि हा जो सगळा भाग आहे आजूबाजूचा तो सगळा शेतमळा आहे, प्रत्येक ठिकाणी पेरणी केलेली आहे. हे बघा, तो
जवळच आहे बघ तिकडे.
बघा कसं शेती करतात बघा. अशा आम्हालाही शेती करायला एकदा चान्स मिळाला पाहिजे, नक्कीच करू. हे शेती करतात ते बघूनच खूप आनंद वाटतो आणि ते स्वतः देखील त्याचा आनंद घेत असतात की पावसातून त्यांना मस्तपैकी शेती करता येते, घरातले कुटुंब एकत्र येऊन ते शेती करत असतात. तर ते एक आनंद आहे त्यांच्या जीवनातला, जो शहराकडच्या माणसांना नॉर्मली भेटत नाही. तर शेतकऱ्याचा मुलगा असलो असतो तर एक जरा आनंदाची गोष्ट असली असती माझ्यासाठी. म्हणजे माझे वडील जरी शेतकरी असले असते तरी मला चांगलं झालं असतं, फायद्याचं.
बरीच वर्ष सावंतवाडीमध्ये राहतो आणि तरी पण सावंतवाडीमध्ये राहून देखील आम्हाला हा स्पॉट आत्तापर्यंत माहिती नव्हता, कारण हल्लीच ते आता आपल्या यूट्यूब किंवा इंस्टाग्रामच्या माध्यमातून असे नवीन नवीन एक एक स्पॉट, हिडन स्पॉट आहेत ते ओपन व्हायला लागलेले आहेत. तर तसंच एखाद्या कुठल्या तरी एका इंस्टाग्रामच्या रीलवरनं कळलं की असं असं या भागामध्ये असं असं काहीतरी आहे, तर म्हटलं बघूया तरी जाऊन. तर त्या इंस्टाग्रामच्या रीलमध्ये देखील ओपन केलं नव्हतं की हे नेमकं कुठे आहे, पण सावंतवाडीतले असल्यामुळे आम्हाला ते कळलं की हा स्पॉट नेमका कोणता आहे ते. तर मीही तो ओपन करणार नाही आहे, कारण हिडन आहे ते हिडनच राहू दे. जिथे लोकांची वस्ती कमी असेल त्या ठिकाणी तो भाग तसा नेचर ते खूप चांगलं राहतं, कचरा बिचरा होत नाही. तुम्ही आता नॉर्मली आंबोलीचा धबधबा आणि बघितला असेलच, तर आंबोलीच्या धबधब्याच्या साईडला एवढी प्रचंड लोकांची गर्दी असते आणि एवढी तिथे लोक जास्त प्रमाणात येतात की ज्या गाड्या असतात त्यांना देखील जायला मिळत नाही तिकडे आजूबाजूला. त्याच्यामुळे एक आंबोलीसारखं एवढं चांगलं पर्यटन स्थळ आहे, त्याची थोड्या प्रमाणात तशी वाटच लागल्यासारखं झालेलं आहे ते. एक नंबर वातावरण आहे, म्हणजे कुठेतरी बाहेरच्या देशात येतात ना आणि जंगल आणि असताना एवढं क्लीन आहे, अजिबात घाण नाही आहे इथे. आणि बाजूला डोंगर आहे, खूप सुंदर आहे. मी आधी बघितलं नव्हतं हे, आता हे पहिल्यांदाच बघतोय मी तुमच्यासोबतच. तोंड दाखवण्यापेक्षा तुम्हाला इथलं नेचरच दाखवलेलं चांगलं होईल. तर मी आता तुम्हाला माझी बडबड बंद करतो आणि आजूबाजूचा नेचरचा व्ह्यू दाखवतो. आणि हा आजूबाजूचा व्ह्यू बघा तुम्ही, खूप सुंदर आहे. हे बघा, पाऊस येण्याची प्रचंड शक्यता आहे, सगळीकडे असा काळोख झाला आहे. तुम्हाला दाखवतो मी. आपण आता फास्ट फास्ट निघूया, निदान तिथे तरी पोचलेलं बरं. आणि एवढ्या जंगलामध्ये एकच घर दिसतंय, आजूबाजूला इथे काही घरं नाही आहेत. गाई म्हशी, खेडेगाव म्हटलं काय हे वातावरण म्हणजे तुम्हाला दिसणारच. त्याचा बहुतेक चॅनल असावा असं मला वाटतंय, कारण तोही ब्लॉग करतोय. तुम्ही बघू शकता पाऊस यायला सुरुवात झालेली आहे. आपण आता हळूहळू जाऊया डेगे डेगेसून. इलो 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 पाऊस इलो रे. येताना फक्त एवढी काळजी घ्या की वाटेतून चांगली चप्पल घालून या आणि खाली पाय खाली बघून चाला, कारण जनावर आणि इथे असतात खूप प्राणी, त्याच्यामुळे येताना जरा चप्पल आणि चांगली घालून या. आवाज तुम्हाला येतोय का व्हिडिओमध्ये माहीत नाही, पण माझ्या तर कानावर आवाज पडतोय. तर एकंदरीत आवाजावरून असं वाटतं की आम्ही जवळ आलेलो आहोत आता त्या स्पॉटच्या. हे बघा, खाली असा मोहळ हे कसं आहे व्हाळ छोटासा, त्याच्यातून आम्ही आता जाणार आहोत. हे बघा, एकदम जबरदस्त वातावरण आहे. आपण आता जवळ आलेलो आहोत, खूप जवळ आलोय, खूप म्हणजे खूप. आवाजावरनं तरी तुम्हाला समजलं असेलच. जोरदार पाऊस येतोय, हा आलेला आहे स्पॉट. तो बघा हिडन स्पॉट तुम्हाला समोर दिसत असेल.
होय.
त्यामध्ये असं असतं वातावरण की धबधबा आणि पाऊस हे वातावरण तुम्हाला बघायला मिळणारच. तुम्हाला ते व्हिडिओच्या माध्यमातून कळलं असेल. मला तिथे 2 फूट तरी खाली पाणी आहे, माझे पाय अर्धे पाण्याखाली गेले. तर हळूहळू आपण त्या मार्गाने जाऊया. त्यांना स्पॉट दिसला, ते सगळेजण बघायला आलेले आहेत. आपल्याला त्या वाटेतून जायचं आहे, ते बघा समोर दिसत असेल तिथून मी येतो आता तिथून. म्हणजे आता वर काय आहे ते आपण बघूया. ते बघा दिसतंय निळे निळे कोटवाले, आपण वर जाऊया. वर जाण्याची वाट आता इकडूनच चढून जायचं आहे. चला जाऊया. ते भावाला कोणतरी भेटले, तो भाव त्यांच्यासोबत गेला. पण आपण आपल्याला काय एकटंच जायचं आहे, एकटंच आलोय आणि एकटंच जाणार, त्याच्यामुळे आपण हळूहळू चालत राहूया. ते वरपर्यंत पोचले, बघूया
जाणार काय करणार?
काय आहे. नाही नाही नाही, खतरो के खिलाडी सौरभ माळवदे.
काय नाही रे, आरामात.
खाली पायऱ्या एवढ्या खोल आहेत त्या, इकडे एवढ्या जंगलामध्ये कोणी पायऱ्या बनवल्या का माहिती. ह्यालाही पायऱ्या. आपण आता जाऊया, आपण पण हळूहळू पायऱ्या उतरूया, खाली जाऊया. धबधबा दिसतो,
काय आला तुला? काय आला रे?
धबधबा. पावसामध्ये हा जो काय व्ह्यू दिसतो ना तो खूप भारी दिसतो, तुम्ही बघू शकता. आंबोलीपेक्षा भारी आहे, आंबोली ठक मारली याच्या पुढे.
हे बघा, हे मगातपासून जाण्याचा प्रयत्न करतायत पण त्यांना जाता येत नाही, कारण खूप गुळगुळीत झालेलं आहे, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम येतो इथे. तुम्ही आलात तर सावकाश या. बघा, हा धबधबा खाली जातो तिकडे आणि एवढं गार आहे, हे AC पेक्षा गार वातावरण इकडे निर्माण झालेलं आहे आता. आम्ही आता निघालो आहोत, परत जातोय घरी. 7:30 वाजायला आले, काळोख पडायला आलाय आणि काळोखातनं आधी काय दिसायच्या आधी आम्हाला इकडनं जायला हवं. हा बा बोलवतोय, तिनसान होते. जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की तिनसानाचं डोंगरावर जाऊ नये, तर तोच रूल मी स्वतः फॉलो करतो. मला हा धबधब्याचा स्पॉट आवडला असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला काय वाटेल तर करा. बेल आयकॉन आहे तो तोडून मोडून फोडून टाकला तरी चालेल, माझी काही हरकत नाही, पण तुम्हाला हवं ते तुम्ही करू शकता. बद्दलची जी इन्फॉर्मेशन आहे मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये देईनच, पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला मी सगळं सांगेन की काय आहे हे मंदिर, अखेरीचा रथ निघतो त्या संदर्भातली सगळी माहिती तुम्हाला मी देईन. आणि इकडे आजूबाजूला पण 2-4 मंदिर आहेत, त्या सगळ्याची माहिती तुम्हाला मी देतो. श्री गुरुदेव दत्त.